हरिगाव मतमाऊली यात्रापूर्व आठवा नोव्हेना भक्तिभावाने संपन्न. शिरसगाव वार्ताहर. संत तेरेझा चर्च मतमाऊली भक्तिस्थान हरिगाव येथे यात्रापूर्व आठवा नोव्हेना भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी नीतीच्या आरशा पवित्र मारिया या विषयावर संत फ्रान्सिस झेवियर चर्च टिळकनगर येथील प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर पीटर डिसोझा यांनी प्रतिपादन केले की, जो स्वतःला उंच करतो तो नमविला जाईल व जो स्वतःला नमवितो तो उंच केला जाईल. हे प्रभू येशू ख्रिस्तांचे शब्द आहेत. पवित्र मारिया नीतिमान आणि त्याचा आरसा आहे. नीतिमान म्हटला म्हणजे न्यायप्रविष्ट न्याय करणे, ज्याला त्याला त्याचे योग्य ते देणे, देवाचे ते देवाला देणे, माणसाचे ते माणसाला देणे. देवाला देणे म्हणजे देवाचा गौरव करणे, देवाची स्तुती करणे व आराधना करणे, देवाचे आभार मानणे, हेच ते देवाला हवे आहे. देवाला देणे म्हणजे त्याचा मान व सन्मान असतो. पवित्र मरियेने देवाची स्तुती केली, देवाचे आभार मानले, देवाचे स्तोत्र गायले. त्याद्वारे तिने एक क्रांती घडवून बदल घडवून आणला. त्या स्तोत्रामध्ये बलवान, घनिष्ठ, जो स्वतःला मोठे समजतात समजत असतात त्यांना देवाने कसे खाली उतरविले याविषयी आपण ऐकत असतो. त्याचप्रमाणे जे नम्र, गरीब, दुर्बल आहेत त्यांना परमेश्वराने कसे उंच केले हे देखील आपण ऐकत असतो. पवित्र मरियेचे स्तोत्र एक संघर्ष व बदल आहे. पवित्र मरिया नीतीने जागली आणि देवाचे ते देवाला तिने दिले व त्याचप्रमाणे नीतीने जगत असताना तिने इतरांची सेवा केली, इतरांच्या गरजेकडे देखील लक्ष दिले. येशू ख्रिस्ताला दिलेली साथ व क्रुसापर्यंत प्रभू येशूबरोबर केलेला प्रवास याद्वारे तिने नीतिमत्ता काय आहे हे दाखवून दिले. आरसा आपली प्रतिमा दाखवत असतो. आरसा हा स्वच्छ असला पाहिजे. स्वच्छ नसला तर आपली प्रतिमा दिसत नसते. हा डाग म्हणजे आपल्या पापाचा असतो, जो आपण परमेश्वराच्या विरोधात जाऊन करत असतो. आरसा स्वच्छ करावा म्हणजे आपले जीवन स्वच्छ केले पाहिजे, म्हणजे आपल्याला देवाची प्रतिमा दिसेल व आपल्याद्वारे देवाची प्रतिमा इतरांना दिसेल. आरसा स्थिर असला पाहिजे. आपण देखील जीवनात स्थिर असले पाहिजे. जीवनात दुःख संकटे येतील, परंतु आपण स्थिर राहिले पाहिजे व तोच नीतीचा आरसा आहे. पवित्र मरियेच्या जीवनात दुःख, कष्ट, संघर्ष आले, पण ती स्थिर राहिली व तिची प्रतिमा पूर्णपणे पवित्र, निष्कलंक होती व त्याद्वारे देवाची प्रतिमा देखील इतरांना दिसली. देवाचे आभार, पवित्र मरियेचा आशीर्वाद या नोव्हेनात Father Prakash Bhalerao, Father Andrew Jadhav, Father Anil Chakranarayan, Father Alvin Kalgattikar, Father Anand Bodhak, Father Pramod Makasare समवेत स्थानिक धर्मगुरू सहभागी होते. येत्या नोव्हेनाच्या नवव्या शेवटच्या रविवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी पवित्र मरिया ख्रिस्ती जनांच्या सहाय्या या विषयावर प्रवचन होईल व निष्कलंक माता चर्च प्रवरानगर, संत फ्रान्सिस झेवियर चर्च राहता, बाळ येशू चर्च बाभळेश्वर येथील धर्मगुरू सहभागी होतील, त्यास उपस्थित राहावे असे आवाहन हरिगाव प्रमुख धर्मगुरू Father Dominic Rosario, Father Francis Ohol, Father Santan Rodrigues व सर्व धर्म केले आहे. धन्यवाद.